तुम्ही सुद्धा या गोल केकपासून हा सुंदर असा car cake बनवू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने. इथे मी नेहमीप्रमाणेच हा एक किलोचा cake बनवून घेतला आहे, कारण एक किलोचा cake बनवायचा होता. क्रम कट करून घेतला आहे, फ्रीजमध्ये सेटसुद्धा करून घेतलेला आहे आणि आता या, या केकला आपल्याला गाडीचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी अशा पद्धतीने मी कटसुद्धा मारून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ही बाजू आपल्याला याच्यावरती ठेवायची आणि दुसरीसुद्धा त्यावरती ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीचे cake बनवताना थोडंसं प्रीमिक्स जास्त घेऊन cake स्पंज जास्त बनवायचा, कारण की cake आपल्याला कट करून थोडासा बाजूला ठेवावा लागतो, त्यामुळे बनवताना जास्त बनवायचा. कारचा जो आकार असतो तो पुढच्या बाजूला जास्त लांब असतो आणि मागच्या बाजूला थोडा, आणि तशाच पद्धतीने आपल्याला कटसुद्धा समोरच्या बाजूला जास्त मारून घ्यायचा आहे आणि मागच्या बाजूला अगदी थोडासाच मारायचा आहे. वरचीसुद्धा आपल्याला बाजू थोडी कट करून घ्यायची, म्हणजे एकसारखी अशी फ्लॅट होईल. आणि आता आपल्या गाडीचा आकार परफेक्ट दिसतोय. याचे क्रम बाहेर निघू नये यासाठी आपल्याला याला क्रम कट करून घ्यायचे, जेणेकरून अगदी सेप परफेक्ट बसेल. cake बनवताना आपले हात स्वच्छ असायला हवेत, कारण की अशा केकला थोडासा हाताने सुद्धा सेप द्यावा लागतो, त्यामुळे हात स्वच्छ किंवा हँडग्लोव्हचा वापर केला तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रमकोट करायचं आहे आणि त्यानंतर वरती डिझाईन काढायची. जास्त क्रीम लावायची नाही क्रमकोट करताना, कारण की आपल्या वरती डिझाईनसाठी सुद्धा क्रीम येणार आहे, त्यामुळे अगदी थोडीशी क्रीम लावूनच हे क्रमकोट करून घ्यायचे. आणि पाच मिनटं वाटलं तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही डिझाईन करू शकता किंवा लगेच केली तरीही चालेल. क्रीम लावताना फक्त गाडीचा आकार व्यवस्थित दिसावा अशी क्रीम लावायची, कारण यावरती आपल्याला नंतर डिझाईन करायची आहे, तर डिझाईनचा आकार कमी जास्त होऊ नये, त्यामुळे क्रीम लावतानाच परफेक्ट आकार आपल्याला कारचा करून घ्यायचा आहे. आणि अशा केकमुळे cake बोर्ड आपला जरा क्रीमनी खराब झालेला असतो, तर टिश्यू पेपरने एकदा स्वच्छ क्लीन करून घ्यायचे. गाडीला चाकं काढायची आहेत तर कशाचंही झाकण घ्यायचं चाकाच्या आकाराचं, आणि अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून डिझाईन करायला अगदी सोपं जाईल. त्यानंतर टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला या गाडीच्या खिडक्या असतील, काचा असतील, समोरचे जे बल्ब असतील किंवा मागचे जे बल्ब असतील ते अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहेत. आणि बल्बचा आकार देण्यासाठी मी नोझलचा सुद्धा वापर केला आहे. टूथपिकच्या नोझलच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग करून घेतल्यामुळे आपल्याला डिझाईन काढायला सोपं जातं. जिथे मार्किंग केली आहे तिथे आपल्याला डिझाईन काढायची नसते, तिथे व्हाईट कलरने आपल्याला डिझाईन काढायची किंवा व्हाईट कलरची व्हिपिंग क्रीम लावायची आहे. इथे आपण क्रीमच लावतोय. समोरची काच, मागची काच, खिडक्या यांना आपण व्हाईट व्हिपिंग क्रीमनी कव्हर करतोय आणि थोडं स्पॅच्युलाच्या साहाय्याने याला प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून मधले क्रम्स दिसणार नाहीत म्हणून आपण ही क्रीम लावतोय. आणि शिल्लक जागेवर आपल्याला डिझाईन काढायची आहे. कार ब्ल्यू कलरची सांगितली असल्यामुळे ब्ल्यू कलरची व्हिपिंग क्रीम मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर एक स्टार नोझल घेतलेला आहे अशा पद्धतीचं आणि ह्या स्टार नोझलनीच वरती पूर्ण डिझाईन आपल्याला काढायची. पूर्ण cake आपल्याला ब्ल्यू कलरनी कव्हर करायचा आहे आणि व्हाईट कलरनी. अशा पद्धतीने ही डिझाईन दिसते, खूप छान दिसते आणि पूर्ण आपल्याला ब्ल्यू कलरनी कव्हर करायचे.
चाकाचे जे आकार काढलेले आहेत तिथे ओरिओ बिस्किट लावायचे आहेत, जेणेकरून हे चाकं एकसारखे असे दिसतील. आणि अशा पद्धतीने पूर्ण cake आपल्याला तयार करायचा आहे. आणि इथे लहान मुलाचा cake असल्यामुळे या गाडीला छोटे छोटे डोळे, नंतर चेहरा वगैरे काढून घ्यायचा आहे, थोडंसं कार्टून लुक द्यायचं आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीचे फॉन्डंटचं हे बनवून घेतले. ब्लॅक फॉन्डंट, व्हाईट फॉन्डंट आणि येलो फॉन्डंट वापरून अशा पद्धतीने डोळ्यांचा आकार तयार करून घेतला आहे आणि खूप छान दिसतो. आणि हे लावून झाल्यानंतर खालती आपल्याला गाडीच्या ज्या भोवताली ग्रीन कलरचा गवत काढायचा आहे, त्यासाठी ग्रास नोझल वापरलेला आहे मी आणि ग्रास नोझलमध्ये ग्रीन कलरची विपिंग क्रीम भरलेली आहे आणि त्यांनी आपल्याला गाडीच्या भोवताली गवत काढून घ्यायचे. गवतामुळे गाडीला लुक खूप छान येतो, त्यामुळे अशा पद्धतीने हे गवत काढून घ्यायचे. शेवटी केकवरती नाव काढायचं राहिलं होतं, ते सुद्धा मी फॉन्डंटवरतीच काढून घेतलेलं आहे आणि गाडीच्या वरती लावले. हॅपी बर्थडेचा टॅगसुद्धा लावला होता. आपला cake रेडी झालेला आहे अशा पद्धतीने आणि अतिशय सुंदर असा आपला cake रेडी आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, cake आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. आणि असेच नवनवीन cake शिकायचे असतील तर व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी एक बेल आयकॉन असतं, ते सुद्धा दाबा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.